रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. मला एक छोटंसं हनुमंताचं भजन टाकायचं आहे. उद्या शनिवार, तर मला हनुमंताचं भजन टाकायचं आहे. लंकेचा रावण आला गोसाई होऊन, लंकेचा रावण आला गोसाई होऊन, भिक्षावाडा सीतामाई जाईल सत्व घेऊन, भिक्षावाडा सीतामाई जाईल सत्व घेऊन. रावणाची मंडपदरी सीतारत्न गेले चोरी, रावणाची मंडपदरी देवाले ब्रह्मचारी, सीतारत्न गेले चोरी कुठे ठेवले सांग सांग, सीतारत्न गेले चोरी कुठे ठेवले सांग सांग. नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब, नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब. अरे अरे मारुती बंदी सीता शकवना मंदी, अरे अरे मारुती बंदी सीता शकवना मंदी, तिथं राक्षसाची बंदी फार कठीण काम काम, तिथं राक्षसाची बंदी फार कठीण काम काम. नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब, नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब. मारुतीनं आणली मुजरा सीताबाईले लागली निजरा, मारुतीनं आणली मुजरा सीताबाईले लागली निजरा, निजरा टाकून जागी गेली बाळ फारच लहान लहान, मुद्रा टाकून जागी गेली बाळ फारच लहान लहान. नको जाऊ रे मारुती थोडा थोडा थांब थांब थांब, कटी सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब.
वनामध्ये राहतो कंदमुळे वेचून खातो. वनामध्ये राहतो कंदमुळे वेचून खातो. मुंगी होऊन साखर खातो बाळ फारच लहान लहान. मुंगी होऊन साखर खातो बाळ फारच लहान लहान. नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब. कटी सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. 360 जंबू माळी रगडले पायंदळी. 360 जंबू माळी रगडिले पायंदळी. हनुमंत मावळी लंका जाळून केली होळी. हनुमंत मावळी लंका जाळून केली होळी. नको जाऊ रे मारुती थोडा थांब थांब थांब. कटी सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. कटी सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे हे हनुमंताचे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये
जय हनुमान म्हण.
जय हनुमान, जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम असे.